परभणी जिल्ह्यामध्ये दहा डिसेंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती आहे, त्या प्रतिकृतीचं एका जातीवाद्याकडून प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. त्या संदर्भामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण आंबेडकरीवादी अनुयायी हे रस्त्यावरती उतरले आणि त्याला विरोध केला. या संदर्भामध्ये आमची आज आम्ही प्रांत अधिकारी यांना निवेदन सादर केलेलं आहे की जो आरोपी आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. की तो जो आरोपी आहे हा मनोरुग्ण आहे, परंतु आमचं असं ठाम मत आहे की तो मनोरुग्ण नाही. कारण का आपण पाहतो की ज्यावेळेस अशा घटना घडल्या जातात त्यावेळेस याला मनोरुग्ण या ठिकाणी ठरवलं जातं आणि ते प्रकरण दाबलं जातं. परंतु आमचा ठाम विश्वास आहे की ती जी व्यक्ती आहे त्याच्या मागे कोणीतरी सूत्रधार आहे आणि ते त्याला करायला लावलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचं काम काही जातीवादी धर्मांध शक्तीकडून केले जात आहे. यासाठी आज आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांना आज निवेदन सादर केलेले आहे. आणि ते आंदोलन करत असताना जो सोमनाथ सूर्यवंशी हा जो तरुण आहे तो एल एल बीचं शिक्षण घेत होता आणि तो एल एल बीच्या तिसऱ्या वर्षाला होता, परंतु आंदोलन करत असताना तो आंदोलनामध्ये देखील नव्हता, परंतु त्याच्यावरती ज्या पद्धतीने पोलिसांकडून त्याला गुन्हा दाखल करून त्याच्यावरती जे पी सी घेतल्यानंतर त्याला जी मारहाण करण्यात आली त्या मारहाणीमध्ये त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. आणि या ठिकाणी पोलिसांकडून सांगितण्यात येत आहे की तो मृत्यू हा हृदय विकाराच्या झटक्याने आला, परंतु आमचं म्हणणं आहे की तो तसं झालेला नाही. कारण का तरुण तरुण तडफदार एक विद्यार्थी हा शिक्षण घेत होता, त्याच्यामुळे त्याला अटॅक येणं हे होऊच शकत नाही. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की जो मृत्यू झालेला आहे त्या संदर्भामध्ये सी I D चौकशी व्हावी आणि जे संबंधित पोलीस अधिकारी असेल की त्यांनी खऱ्या अर्थाने कायद्याच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे होतं प्रकरणाकडे, परंतु तसं न करता अमानुषपणे त्यांना मारहाण केलेली आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. तर तो जो पोलीस अधिकारी आहे त्याला देखील निलंबन आम्ही त्याला बडतर्फ करावं सेवेतून, कारण का असे जर अधिकारी असतील तर निश्चितच महाराष्ट्रात सुरक्षित राहणार नाही. त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्याला निलंबन करावे. एक महिला आपण पाहता की न्यूज मध्ये दाखवलं की महिलेला देखील तिच्या गुप्त अंगावरती देखील मारण्यात आलेलं आहे. ही खरे तर माणुसकीला काळंब फासणारी गोष्ट आहे की जे कायद्याचं संरक्षण करणारे आहेत ते जर काय कायदा रक्षक जर भक्षक होत असेल तर या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने कोणाकडे जावे. मग ही जी दुर्दैव घटना घडत आहे आणि त्याच्या पाठीमागे आमचं ठाम मत आहे की याच्या पाठीमागे कोणीतरी सूत्रधार आहे आणि ह्या महाराष्ट्रातील शांतता, या देशामधील शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. परंतु आम्ही आंबेडकरवादी जे विचाराचे लोक आहोत या आंबेडकर विचारी म्हणजे सर्व जाती धर्मातील लोक जे खऱ्या अर्थाने संविधानाला मानतात ते सर्व लोकांची या ठिकाणी मागणी आहे की जे दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाईची शिक्षा झाली पाहिजे आणि जेही आरोपी आहेत त्यांच्यावरती सक्त अशी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांची केस चालवून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून लवकर त्याचा निकाल लागला पाहिजे अशी आमची मागणी आहे. या संदर्भामध्ये.